साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय. लहुजी, जय लहुजी, जय लहुजी, जय लहुजी, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम.
एक मिनिट, परत एकदा.
रत्न अण्णाभाऊ साठेंचा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय. लहुजी, जय लहुजी, जय भीम, जय भीम, जय भीम. सकल मातंग समाज महाराष्ट्र राज्याच्या वतीने गेली दहा वर्ष मातंग समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी लोकशाहीच्या मार्गाने जवाब दो आंदोलन असो, दवंडी यात्रा असो, लोकशाहीच्या माध्यमातून धरणे आंदोलन असो, विविध प्रकारचे आंदोलन गेली दहा वर्ष मातंग समाजाच्या विविध संघटना साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे प्रशिक्षण व संशोधन केंद्र आर्टीची स्थापना व्हावी अशा पद्धतीची प्रमुख मागणी घेऊन गेले अनेक वर्ष समाज ह्या लोकशाहीच्या पद्धतीने आंदोलन करत असताना काल विधान भवनामध्ये सन्माननीय महाविकास आघाडीच्या वतीने सरकारच्या वतीने काल अर्थसंकल्प जाहीर करत असताना दीडशे कोटीचा निधी मंजूर करून साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे प्रशिक्षण व संशोधन केंद्रासाठी घोषणा केली आणि लवकरच सुरू करण्याचं आश्वासन या ठिकाणी दिल्याबद्दल आम्ही आज या ठिकाणी सोलापूर शहराच्या वतीने साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं आणि लाडू वाटप करून आज या ठिकाणी जल्लोष करत असताना सकल मातंग समाजाचे अध्यक्ष सुभाषजी शिंदेसाहेब, युवा नेते गोविंदजी कांबळे, रोहितजी फुलारे असे अनेक पदाधिकारी या ठिकाणी सन्मानित किशोर जाधव सर, आमच्या समाजाचे ज्येष्ठ नेते बोराडे साहेब हे या ठिकाणी उपस्थित असताना मी आपल्या माध्यमातून एवढंच जाहीर आवाहन करतो की खऱ्या अर्थाने मातंग समाजाच्या विद्यार्थी यांचा विकास या ठिकाणी सुरू होणार आहे. कारण का अण्णाभाऊ साठे प्रशिक्षण व संशोधन केंद्राच्या माध्यमातून कौशल्य विकास केंद्राचे जे प्रशिक्षण कोर्स आहेत, त्या कोर्सचा उपयोग समाजाच्या विद्यार्थ्यांना होणार आहे. स्पर्धा परीक्षेसाठी देखील या विद्यार्थ्यांसाठी उपयोग होणार आहे. पी एच डी धारकांसाठी देखील या ठिकाणी त्याचा फायदा होणार आहे. जेणेकरून मातंग समाज आणि तत्सम अशा पोटजातीसाठी हे प्रशिक्षण केंद्राची घोषणा करून खऱ्या अर्थाने मातंग समाजाच्या विद्यार्थ्याचा विकास, शैक्षणिक विकास या ठिकाणी होणार आहे. मी सरकारचं या ठिकाणी सकल मातंग समाजाच्या वतीने जाहीर आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो की येणाऱ्या काळामध्ये देखील आमची आणखी एक प्रमुख मागणी आहे, ती म्हणजे अनुसूचित जातीचं आरक्षणामध्ये अबकडाचं वर्ग वर्गवारी व्हावी अशा पद्धतीची मागणी देखील सरकारकडे आमचे आहे. ते देखील मागणी येणाऱ्या काळामध्ये मंजूर होईल. राज्य आणि केंद्र सरकार देखील या मागणीसाठी सकारात्मक भूमिका घेत असताना दिसत आहे. उद्याच्या दोन तारखेला संगमवाडी पुणे येथे क्रांतिपिता लहुजी वस्ताद साळवे यांच्या समाधीच्या ठिकाणी स्मारकाचं भव्य असं भूमिपूजन आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये उद्याच्या दोन तारखेला संगमवाडी येथे स्मारकाचं भूमिपूजन या ठिकाणी होणार. जवळपास पाच कोटीचा निधी या स्मारकासाठी देखील दिलेला आहे. त्या दोन्ही कामासाठी मी सकल मातंग समाजाच्या वतीने या ठिकाणी जाहीर आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय लहुजी, जय भीम.
बिल जरा चांगलं करा नीट. थांबा थांबा थांबा. आता झाला की.